सर्वांचे Aku's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी करत आहे ते फोडणीचा भात. अत्यंत सुंदर अशी ही रेसिपी आहे आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे ही डिश. बघा, माझी तयारी झालेली आहे. हा भात आहे, कढीपत्ता, लसूण, शेंगदाणे, कोथिंबीर, मिरच्या आणि यासोबत तिखट, हळद आणि थोडासा गरम मसाला आणि मीठ या वस्तू देखील आपण घेतलेल्या आहेत. तर चला सुरू करूया आजची रेसिपी फोडणीचा भात. बघत राहा Aku's Kitchen. भांडं घेतले आणि या भांड्यामध्ये मी आता हा भात काढून घेतो आणि मग यामध्ये आपल्याला तिखट, मीठ, हळद आणि मसाला हे सर्व याच्यामध्ये आपण या भातामध्ये ॲड करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी एका भांड्यामध्ये भात घेतला होता काढून, त्याला मोकळा केला आणि त्याच्यामध्ये मी तिखट, हळद, मसाला आणि मीठ हे टाकलेलं आहे. आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, तिखट, मीठ, सगळं मसाला. इकडं कढईमध्ये मी आता तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण फोडणी टाकून मग भाताला सुरुवात करणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. तेल गरम झालेलं आहे, आता आपण त्यात फोडणी टाकून घेऊया. आपली फोडणी झालेली आहे, ह्याच्यामध्ये आता आपण आता शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे थोडेसे लालसर झाले की मग आपण त्यात कांदा आणि लसूण टाकून घेऊया. शेंगदाणे आपले लालसर झालेले आहेत. आता आता कांदा चांगला परतून घ्यायचा आणि लगेच लसूण देखील आपल्याला टाकायचा आहे. मी लसूण पण टाकलेला आहे. आता कढीपत्ता आणि मिरच्या थोडंसं लालसर होऊ द्यायचं आहे कांद्याला. रंग बदलला की आपण मग कढीपत्ता टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत परतायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे. चांगला आतून देखील तो परतला गेला पाहिजे. आता परतलेला आहे. आता मी त्यात कढीपत्ता टाकून घेतो आणि मिरची मिरची आणि कढीपत्ता मी टाकलेला आहे. याला आपण आपल्याला फक्त एक ते दीड मिनिट परतून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला भात ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी फोडणीचा भात. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. वाह, खूप छान सुगंध दरवळतोय. आता याच्यामध्ये आपण आता भात टाकून घेऊया. छान आता मी मिक्स करून घेतो आणि वरतून आपल्याला मग कोथिंबीर टाकायची आहे. चांगलं व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. माझा भात मोकळा नव्हता, काय हरकत नाही, तरी छान लागतं असं केलं तरी. नक्की करून बघा, तुम्ही करत असतालच म्हणा, त्यात काय विषय नाही. माझा खूप आवडते फोडणीची पोळी आणि फोडणीचा भात, माझं अत्यंत आवडते या दोन्ही डिश आहेत. आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर पण मी याच्यात आता टाकलेली आहे. आपण याला आता छान मिक्स करून देऊया आणि दहा मिनिटासाठी त्याला वाफण्यासाठी ठेवून देऊया. बघत राहा Aku's Kitchen. आता मी याला झाकून ठेवतो. चला, गरमागरम आपला फोडणीचा भात तयार आहे. चला लवकर या माझ्या घरी, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. मनपूर्वक धन्यवाद आणि खूप खूप आभार. बघत राहा Aku's Kitchen.